इथं वीरा आत्ताच उठले, मस्त खेळते क्रॅप बरोबर. हे कार्टून आमचं लगेच टीव्ही पाहायला लागले. कसं आहे ग वीरा? थोडा आवाज कमी कर ना थोडे. हे वीरा, त्या पप्पाची लहानपणी हाऊस नाही झाली रिमोट कार खेळायची, आता शिवच्या गाड्या खेळू राहिले.
आमच्या वेळेस काय ह्या आमच्या वेळेस तर साध्या गाड्या राहायच्या. अरे तिकडे लक्षच नको देऊ, काही नाही झालं तिथं.
हे वीरा कस
धर ठीक आहे.
वीरा आता कुठं जायचं भोर?
चालली गाडी.
अरे पळाली पळाली चालली गाडी गाडी.
तिला वीरा ना सगळ्या खेळण्या दाखवू राहिले आजीला.
हा देवांश का सेम असा टँक आहे.
खेळणे देवांशला आणि शिवांशलाच आहे.
हा घेऊ लक्ष
दोघांच्या सारखेच.
अगं
बरोबर
या दोन पोरांचं काहीतरी.
बाई, मम्मीचा मोबाईल राहू दे चार्जिंगला.
बघू चार्जिंग वर ठेव, वर ठेव.
पप्पाने ठेवलाय तो, पप्पाने ठेवलाय.
ए शॉक बसन, शॉक बसन, शॉक बसन, शॉक बसन.
द्या, घे घे. आणि इकडं वीरा आहे ना, वीरा
आम्हाला जायचंय आज गणपतीला आणि वीराचं नवस आहे. वीरा मस्त गुळ खायला बसली मावशी बरोबर.
मावशी सोबत गुळ खाऊ राहील तू.
आता कॅमेरा चालू केला, पळून झाली. हा आंबा दाखवते ती.
काय काय
तिला एवढी खुशी झाली नाही तर येऊन एवढी खुश आहे, प्रमाण सोडून खुश आहे. त्यांच्या घरी एवढी खुश राहत नाही ना की वीरा?
ए गुळ भेटला ना तुला खायला, मग खुशी नाही मग काय होईल?
मस्त इथं गुळ खात होती, आता कॅमेरा चालू झाला आणि पळून गेली.
बस बस मावशी जवळ बस खाली, बस बस खाली, बस खाली.
बसा का खा, तुझाच नवसाचा गुळ आहे त्याला. रात्री लय भारी मी काढले. हम्म. लय छान करायचे. अय्या काय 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 वीरा, इथून तुला काय काय न्यायचंय? ते न्यायचंय का अजून काय न्यायचंय? रात्री तिच्या पप्पान बल्ब बिल्ब दाखवायचे, बल्ब न्यायचं म्हणायचे.
आता काकाच्या मागं लागली.
काकाला दाखवू राहिली ती पाव.
काय हा हंबा आहे ना इकडे बरं तुझा
ना मम्मी ना आता माई ना मोदक करायला बसले. आम्ही थोडी तयारी केली. आता आम्हाला गणपतीला जायचंय, हिचाच नवस फेडायचं आहे, पण तीच पुढं पुढं करते.
मीरा काही करून देत नाही मोदक. हा ना,
पा पाहते आता लाटणं ते काय खरं नाही.
हातावर लाटे
विरुड्या विरुड्या आपल्याला लय टाइम होणार आहे.
वीरू जा ना पप्पाकडे
सर
एकशे एक मोदक करायचे.
सर चालला शिव वीराला येऊ दे ना.
हे शिव काका टेरेसवर चालले.
एक
आलोय चतुर्शृंगीला.
चल वीरा
आधी ना गणपतीच्या मंदिरात जाऊन वीराचा नवस फेडून येणार आहे, म्हणजे नवस पूर्ण करणार आहे. त्यानंतर मग हे जाणार आहे वरती चतुर्शृंगीच्या मंदिरात. मी नाही जाणार <laughs> तर कारण खूप उंच पण आहे जाण्यासाठी, त्याच्यामुळं.
या काय इथं परत डांबर रस्ते पुढे जायचं
आणि इथं आधी गणपतीच्या मंदिरात जाऊन येतो, वीराचा नवस पूर्ण होईल.
वरच्या मंदिरात आपण जाऊ आल्यावर.
पण
बंद आहे. पाच वाजता.
तर आता आहे ना गणपती बाप्पाचे दर्शन करण्यासाठी आलोय. नवस झालाय पूर्ण आणि ना इथं सगळे बसले अजून खेळायला दिसते.
नवस पूर्ण होऊन फेडायला आलती, फेडायला नवस फेडायला आलती दीदी.
आणि या मंदिरात मी तिसऱ्यांदा नवस केलेला पूर्ण झालेला आहे.
अरे नवसाचा
विरुडे काय झालं ग?
फेडला तू त्याला म्हणते नवस फेडायचा.
हे मंदिर पहा एवढं सुंदर आहे आणि दरवेळेस येतो आम्ही. बुबू आहे तिकडं, लय आनंद झालाय बाहेर येऊन, पण आजीच हात सोडित नाही. तर ना गणपतीचा नवस फेडल्यानंतर चतुर्शृंगीला पण मम्मी पप्पा जाऊन आले. त्यानंतर घरी येताना ना पुनावळ्यामध्ये बालाजी मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे. इथं आम्ही ना महादेवाचं दर्शन घेण्यासाठी थांबलो होतो आणि खूप मोठी लाईन लागलेली होती, आम्ही लाईनमध्ये उभं होतो. आता आम्ही आलोय स्वामीनारायण मंदिरामध्ये आणि मला खूप दिवसाची इच्छा होती ह्या मंदिरात यायची. फायनल मी आज आले आणि बरंच लांब आहे घरापासून. आत्ता झोपेतून उठले, तिला आजीच पाहिजे राहते. आणि तर शिव पण आता ए कोणाची क्लिप सापडली फेकते, नको घेऊ दे टाकून, आपले नाही ते, ज्याचे असेल त्याला सापडून जाईल. आणि इकडं मंदिर आहे. आता खूप ऊन आहे, चार वाजताच ओपन होतं हे आणि मंदिर आता ओपन असेल. इथं पार्किंग केली गाडी. नवरी बाई झाली. कुठे गे वीरा?
ऊन लागत,
वीरा कुठे गे वीरा?
ऊन लागत अगे बाई.
इकडे किती छान वातावरण आहे ना, फक्त थोडं ऊन कमी होऊन जायला पाहिजे.
खरंच किती भारी आहे ना. तरी आपण लय लवकर नाही आलो म्हणून बरं झालं.
आमची मॅडम पहा, दाजी दाजींची अप्सरा. काय म्हणले ते काल तुम्ही अप्सरा? इथं मिस्टरांनी ना ऑर्डर दिली आता खाण्यासाठी आणि शिवला खूप खूप जास्त ताण पण लागले, भूक पण लागले. चल ना बाबा, माझं पिल्लू नुसतं रुसतंय मम्मीवर सध्या. का म्हणून रुसतं ग? का म्हणून रुसतं मम्मावर? लय ताण लागले कवाची त्याला. इथे ना मी समोसा चाट मागवले, बाकीच्यांनी वडापाव आणि इथं शिवने कोल्ड कॉफी मागवली आणि मिस्टर येत आहे.
चॉकलेट.
चॉकलेट कॉफी आहे का? बापरे, चॉकलेट मिल्कशेक छान आहे का रे? पाणी पी.
येत नव्हते ना, येत नव्हते ना तिकडून?
नाही, तिकडे लहान पोरांचं खेळायचंय ना.
हा
कसं कळतं सगळ्यांना लांब जात.
बाई जास्त आलं पहिले, जे ते जास्त असं पाहत.
हा ना.
पप्पाला मंदिरात जायचंय. तर मिस्टर ना ऑफिस मधून डायरेक्ट इकडे आले, घरी आलेच नाही फ्रेश व्हायला. ते म्हणते त्याच्यामुळे मला घेऊ नको. <laughs> काही नाही, लय छान दिसू राहील तुम्ही. तर आता आम्ही ना स्वामीनारायण मंदिरामध्ये आलेलो आहे आणि इतकं छान वाटतंय इथे, खूप छान मंदिर पण आहे. तर ना मी मिस्टरांना खूप दिवसाचे म्हणत होते या मंदिरात घेऊन या, आज आम्ही आलोय. कसं वाटतंय तुम्हाला इथं?
हम्म, भारी आहे एकदम.
इतकं छान वाटतंय. आणि नेमकी संध्याकाळच्या वेळेस आलो ना, व्ह्यू बघा किती छान दिसतंय बघा ना, हे बघा ना.
हा ना, बघतोय.
ते जाऊन अच्छे तिचं ना अमोल काकाचं लय पट्ट वाट बघत होती तुमची.
चल खाली करायचं.
काकीची वाट पाहत होती ना.
घ्या तिला उचलून घ्या ना.
चल शिव दादा कसं बटन धरून चालला बघ.
चला
चलो.
विराला पण काका सोबत चालायचंय.
दोघं चला.
काका सोबत चालायचंय.
खाजू येते बघा काय झालं,
नाही तोच
पाहून घ्या एकदा, नाही तर मुंगी असं.
काय बाहेर चालली
पाऊल आहे पाऊल त्याच्या बघ काय काय बघ, धनुष्य, इंद्रधनुष्य.
पाऊल आहे पाऊल स्वामी
खेळायला जायचं खेळायला.
जा ना जा ना जा ना.
नाही. उडी मारायला.
तर आत्ताच आम्ही ना दर्शन घेऊन आलोय स्वामीनारायण मंदिर मधून. वाटतं मंदिर पप्पा कसं वाटतं?
हा, एकदम भारी, एकदम फ्रेश.
फ्रेश. वीराला आहे ना याच्यात बसायचंय, पण तिला हा याच्यात जायचंय.
नाही, ते उड्या मारायचं नाही का ते पण आणि याच्यात पण म्हणजे
वीरा म्हणते सारखी म्हणते मला त्याच्यात बसवा.
शिवला सुद्धा आवाज देत होती मागाशी.
शिवला पण बसायचंय त्याच्यात. इथं आम्ही बसलोय थोडा वेळ. हम्म चालवत चालवत मध्ये जाईल ना.
तुम्हाला ते यादी टाकून देतो.
हा कड्याला कसं येईन मग?
तुम्ही आले आणि तुमचं पेढा करतो मग.
वीराला बसा माग.
कड्याला कसं येईन तो? त्याला येता नाही आलं मग.
येत येत हे काय आहे दाखल.
हा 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 ऑनलाईन नाही, तुम्ही आल्यावर कॅश देणार आहे.
अरे बापरे,
कॅश आहे ना?
फिरा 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 शिवडा गोल गोल.
फिरव गोल गोल फिरव हाताने फिरव ना.
फिरव गोल गोल.
पुढं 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 पुढं
हा
हा, देतो टाकून तुम्ही मग.
पुढं फिरव पुढं. हा पुढं फिरवायचे दोन्ही, पुढं फिरवायचे दादा,
अरे बापरे, शिवला लय छान. हा पुढं फिरा पुढं, दोन्ही एका बाजूला फिरा ना.
दोन्ही एका बाजूला. हा अशी असं
हा अरे वा, आत
वाव, लय हुशार. फिरव फिरव.
बरोबर. इकडलं इकडलं आता इकडलं दोन्ही सारखेच फिरवायचे सोबत,
पडला बिडला मग.
नाही ना, जाते मग ते लगेच उडी मारतील, ते काय एवढं खोल आहे का?
दोन्ही सोबत. दोन्ही पण सोबत. अरे एवढं एवढंच आहे बघ.
ते ते असं उभा राहील ते कमर एवढं पाण्यात.
अरे बाबा,
दोन्ही पण सोबत, तिकडलं तिकडलं फिरवा.
मला तेच वाट- ते त्याच्या चेहऱ्यावर डर आहे, डर.
मला मला असं वाटलं घाबरा. हे नाही, पण मग असं दाखवीत नाही तो.
ए शिव, दोन्ही दोन्ही फिरव एका टायमाला.
फिरव फिरव.
कुठे आहे शिव दादा? कुठे गेला? तिकडे आहे का शिव दादा? कसं वाटलं? छान होत, मजा आली. त्याच्यात बसायचं का त्याच्यात?
फिर, तुला बसायचं.
किती शिवड किती छान बसला ना, किती छान खेळला ना बोट. याच्यात बसायचं, याच्यात बसायचं.
याच्यात जायचं.
मजा आली ना? असं असं बापरे बापरे. हा शिवदादा कुठे आहे का?
काय ना तरी घाबरून.
तिकडे आहे का शिवदादा? तिथून बसल्या बसल्या का पाहिजे शिवड्याच्या उड्या. <laughs>
तुला जायचं का? जायचं का?
जा शिवड्या, जा मध्ये. शिव जा ना मध्ये. शिव आता काय म्हणते?
काय नाही आता बस झालं.
आता बाद झालाय ना? सेम सेम तेच आता.
हम्म खेळत नाही काय.
हा ना. इकडे आता आहे ना आम्ही मस्त मंदिर फिरतोय, बघतोय कुठे कुठे काय मस्त गार्डन आहे आणि व्ह्यू पण खूप छान आहे, खूप फ्रेश वाटतंय.
वीरा, कसं वाटलं वीरा तुला? कसं वाटलं? कसं वाटलं? अगं, अगं, अगं.
आणि इकडं आज वीरान आजीला सोडतच नाही, पप्पाने बळजबरीने घेतलंय
आ यायचंय का? चल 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 चल.
आई
तरी म्हणते आजीकडे जायचं.
तिला नुसते आईस लागते अगं.
चाल.
इथं हिरोईनचे फोटोशूट चालू आहे. आता आम्ही ना दर्शन करून निघालोय, पण शिव ना किती पण गेम खेळला तरी त्याला खेळायचंच होता, रडतोय. निघालोय, बराच वेळ झालाय, खूप वेळ थांबलो होतो. आणि वीरा आणि लहान पोरं खूप वेड्यात काढते, थांबून सुद्धा देते नाही, मन त्यांचं भरतच नाही असं.
इथं आम्हाला आम्हाला विचारा, इथं जवळच आहे.
गाडी इकडे येणार आहे.
हाय ना, आपण लग्नाला आलो तर इथून जवळच आहे.
हा ना, पाय दुखतो. आम्ही ना अं, स्वामीनारायण मंदिरातून निघालोय आणि चाललोय आता आम्ही कामठे ताईंकड. शिवडीचा आहे ना दोन वर्षापूर्वी इथंच फोटो काढला होता.
हे बघ ना, खाली कसं ठेवले खाली
अं, वीरा बघ ना, आता वीरा आली जवळ, तिला वाटतंय रिअल डॉग आहे काय. याला पण असं वाटतं. आणि लहान होता तेव्हा त्याच्या बरोबर खेळत होता.
झाड आहे ना?
आज मी जास्त थकले कारण पाय थोडे सुजलेत माझे.
कढीपत्ता आहे ना?
हा कढीपत्ता आहे.
हे काय?
हम्म. वीरा नाही घाबरत बाबा. अरे बापरे, डॉगला मारून पळते. घे
तुला बसायचं जुजूमध्ये? जुजूत बसायची ना?
बस. मी हे ग्रास खूप छान आहे ना.
हम्म.
बरोबरचे डोळे
काका बघ काय करते, नाही घाबरले ती.
डॉल किती छान आहे का?
डॉल खरंच छान आहे. आर्याची काय ना मारते बघ.
डॉल तिला तर लय डॉलला गाय गाय करते तिला, गाय डॉलच्या पायांना
माग पाय माग पाय.
आहे ना ते डॉलच्या पायांना जीवच नाही.
हा? डॉल लय छान आहे पण खेळण्यात. तिकडं वीरा खेळते, इकडं शिव खेळते.
हा, पूर्वेला आहे आणि त्याच्यानंतर पश्चिमेला आहे ना. हळू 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 हळू. हा, slow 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 slow.
स्लो ठेव ना शिव.
अरे अरे, इकडं थांब तू, इकडं थांब. दादा म्हणा तुझ्यामुळेच पाडलं
वीरा, तू काय करते?
ते. दादाला असंच झालं सगळीकडे. त्यांना आता खायचंच नाही ना.
तुला काय आवडलं? काय आवडलं? हा, डॉल आवडले. मग तू हात का नाही लावत विचारल्याशिवाय?
ते पाहिलं
म्हणजे दीदीला विचारू नाही मी घेऊ का?
अशी तात्या करू.
एवढं खाऊन घे मम्मी.